एवढं ट्रॅकिंग करून फायनली आम्ही आलो देवकुंडला.
देवकुंड कमी कालावधीत प्रसिद्ध झालेला धबधबा. प्रसिद्ध होण्याचे सर्वात जास्त श्रेय आपण सोशल मीडियाला देऊ शकतो. असो, देवकुंड धबधबा हा रायगड जिल्ह्यातील भिरा गावाजवळ असलेला एक सुंदर आणि प्रसिद्ध धबधबा आहे, जो महाराष्ट्रातील एक लोकप्रिय पिकनिक आणि ट्रेकिंग स्थळ आहे. हा एक डुबकी धबधबा आहे जो खाली खडकाळ पृष्ठभागावर मोठ्या प्रमाणात पाणी ओततो. तसेच याला कुंडलिका नदीचं उगमस्थानसुद्धा मानलं जातं. महाराष्ट्रातील सुंदर धबधब्यापैकी एक मानला जातो तो देवकुंड धबधबा. या धबधब्याशी फारसा इतिहास जोडलेला नसला तरी येथील स्थानिकांचा असा विश्वास आहे आणि येथे अशी आख्यायिका आहे की एकेकाळी स्थानिक गावात कोणताही शुभ समारंभ होत असताना कुंडातून भांडी बाहेर पडत असत. देवकुंड धबधब्याजवळ येथील स्थानिक लोकांचं देवस्थानसुद्धा आहे.
काय फील आहे यार मित्रांनो, हे बघा. ॲक्च्युली रस्सी बांधलेली आहे ना, ती एक लेवल आहे, त्याच्या पुढे जाऊ देत नाही. ते असतील सुरक्षा रक्षक. आणि हा फील बघा, पावसाळ्यात तर अजून इथे अजून अजून पाणी असतं आणि गर्दीसुद्धा. सगळे चिल आउट करतात हे बघा. काय बनला असेल यार, ऑसम, वाव, एक नंबर. ॲक्च्युली इकडे पण पाणी असेल, पण आता काय पाणी कमी आहे ना, तेव्हा इकडचं पाणी आटलं आहे सगळं. तुम्हाला त्या साईडून व्ह्यू दाखवतो. काय जबरदस्त हवा सुटले. देवकुंड.
बघा तिकडे देवस्थान आहे, तिकडे देवस्थान आहे. घामाघूम झालेलो आहे, थोडं पाण्यामध्ये फ्रेश होऊया. कपडे तर नाही घातलेले आहेत, पण आता आलो तर जाऊया ना. पोहायचा मोह कुणाला आवडता येतो. ॲक्च्युली कसं आहे, इकडे जाऊन देत नाहीत, म्हणजे पोहता येत असेल तरी मी तर बोलतो नको, नाहीच जायला पाहिजे. कधी काय होईल सांगता नाही, आग आणि पाणी कधी मस्करी करायची नाही. माझ्यासोबत 2 वेळा इन्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला पोहता येतं पण आम्ही जात नाही आहे. बघा ही जी लेवल लावली ना रस्सीची, बस तिथपर्यंतच. आता 2 भाऊ गेलेले आहेत, तर आपण पण थोडा चिल आउट करूया जाऊन. हे इकडे बसलेत, वाट बघतायत. हे लोक बोलतात थंड खूप पाणी आहे, बघूया. पाऊस आलेला आहे आणि बघा तिकडे पाऊस पडेल थोडा थोडा, इकडे नाही लागत आहे आम्हाला पाऊस. आम्ही बिंदास बसलो इकडे, पाऊस नाही लागत आहे का? आम्हाला दाखवतो तुम्हाला का नाही लागत आहे. हा बघा, हा बघा, हा पूर्ण डोंगर आहे ना, असा असा स्लोप आहे पूर्ण, मस्त थंड वाटतंय. हवा मजबूत सुटलेली आहे, हवा खूप एन्जॉय केला. एवढी हवा आहे ना, एकदम थंडी लागते, एकदम जबरदस्त. खूप मजा आली. मजा आली की नाही? याच्यामुळे प्लॅन सक्सेस झाला, नाही तर आम्ही कशाला बघतोय देवकुंड आयुष्यात. आमच्यावरून किती 15-20 मिनिटावरती आहे फक्त, तरी आम्ही गावाला आलो तिकडे येत नाही, बरोबर ना? हा बघा हा धबधबा मागे, हवेने पूर्ण त्या धबधब्याचा रूटच चेंज केलाय. हा बघा
एक नंबर हवा, ते झाड आहे माहितीये का?
खूप धमाल आली. आता बघूया, आता निघायचं, कारण की जेवण पण खाली सांगितलंय ना, आता भूक पण लागले सगळ्यांना, सुद्धा भुका लागल्यात. खूप खोल आहे, जवळजवळ मला असं वाटतंय 10-12 फूट तरी असेल खोल. चला आता निघूया, हा नंतर भेटतो. कोण धबधबा, वाव. हे बघा आता काय काय पोस्ट देतील काय सांगता येत नाही, सगळे लाईनीत उभे आहेत एक एक पोस्ट काढायला.
चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत. पाऊस आलेला आहे, सो आता आम्ही बाहेर गोप्रो काढलेला आहे, भाईचा गोप्रो आहे तो काढलेला आहे. हे बघा, एक लास्ट सीन बघून घ्या, देवकुंड.
मला नाही जमत आहे त्याच्यावर. मी तर तुला नाही बोललो.
माझा फर्स्ट टाइम आहे गोप्रो, मी कधी वापरलेला नाही आहे.
बूट दिलेला ना.
बघूया भविष्यात तुमचा सपोर्ट असेल तर गोप्रो पण घेऊया आपण. सध्या मोबाईलनेच शूट करतो मी. पाऊस आहे, आता भिजतच जावं लागणार आहे. सगळे मोबाईल पर्स सगळ्यांचे ठेवले आहेत. हा बॅग चिराग आमचा हमाल झालेला आहे आजच्या दिवशी. इथून फक्त चढायला थोडं रिस्की आहे. हे बघा, तुमचा प्लॅन या माणसामुळे सक्सेस झालेला आमचा आहे ना भाई. नेक्स्ट कुठे तरी अचानक भयानक प्लॅन झाला, याने आम्हाला पण सांगितलं नव्हतं, फक्त बोललेला, गाडीत बसवला आणि आम्ही आलो, त्याच्यामुळे एवढी पब्लिक आली, नाही तर आली नसते. आता नेक्स्ट ट्रिप पण आम्ही करूया, तुम्हाला नक्की दाखवेल.
देवकुंड दाखव, देवकुंड दाखव,
हा सपोर्ट करत राहा आणि धबधबा बघा आपला.
खालती दाखव, खालती. चला.
रस्त्याने चालताना असं वाटतं की आम्ही पावसातच आलेलो आहोत. ऑक्टोबर महिना चालू आहे
सोडून गेलो ना, तीच कंडिशन आता आहे.
डिसेंबर ऑगस्ट मध्ये आलो.
आणि हे बघा पाऊस बघा, असं वाटतं ऑगस्टमध्ये आलो, जून जुलै ऑगस्ट.
पाऊस दिसतच नाही काय, बाहेर जाऊन ये.
मजा आली, पण आयुष्यात येऊन असे कधीतरी एक्सपिरियन्स घेतले पाहिजेत माणसाने. आम्ही गावाला आल्यावर घरात नाही बसत, फिरतो फक्त.
हो हो,
हे बघा मित्रांनो, धुक्क बघा किती खाली आलेलं आहे, डोंगरच दिसत नाहीये.
इकडे
Wow wow, what a scene. असं वाटत आहे अमेझॉनच्या रेन फॉरेस्ट मध्ये चालत आहोत आम्ही. हा अंधारवन. काही पण बोला मित्रांनो, मजा आली यार आज, फुल धमाल.
थंडी लागत
मी पावलो असतो पण मी दारातलो असतो म्हणून नाही पावलो.
आणि दोघांना आवरलं नाही मोह तर दोघे पोले, डायरेक्ट उड्या मारल्या त्यांनी, जीन्सवर पोले. चाललेलो आहोत रिटर्न.
भाऊने पैसे वसूल केले होऊन.
एवढं दम लागत होता, आता उतरताना दम नाही लागत आहे, पण बघून चालावं लागतंय. तर पाऊस पडल्यामुळे थोडं स्लिपरी झालेलं आहे.
पाऊस पण
हे बघा, सो कसं थोडं बघून चालावं लागतंय.
थोडा क्लिअर झाला, क्लिअर झालं ते.
पाऊस पडतो पण गेलं सगळं. पावसात का हालत असेल?
तेच ना, कसं चालत असतं.
एकदम तिसऱ्या म्हणजे दोन दोन मिनिटांनी.
लंगा भले खराब होते, तू व्यवस्थित चाल, पडू नको.
परत ऊन पडलेलं आहे, पाऊस पडून गेलेला आहे. सीन बघा, वाव.
चालेल तू असं तुम्हाला.
हे बघा, इथे उतरताना एक रस्सी बांधलेली आहे सेफ्टीसाठी.
अरे वहाँ पे तू आगे आ जा, उसके उधर उसके ऊपर पाव रखने के उसके अंदर.
हे बघा, हे पकडून
हा, वो गॅप.
उसके अंदर तेरा पाव है ना उधर.
चला रे.
डाल दो दूसरा सेकंड वाला वहाँ पे.
आगे जाओ, जाओ, उसके अंदर पाव डाल दो. हाँ ठीक है, जाओ.
माझा स्वतः चालायची प्रॉब्लेम आहे.
काय नाही, चला ना, त्यापेक्षा इथून पट.
कडक ऊन पडलेलं आहे, कडक.
तिकडे पण पवायचं बघ, तो बघ, तो बघ, तो तिथं पवायचं आहे.
हा सीन पण मस्त आहे. हा बघा, देवकुंड वॉटरफॉल आहे इथे. पहिले नदीत ना लोक जायचे, पण आता बघा हे इकडून असं असं पूर्ण चढून आणि मग तिकडे उतरायचं. एकदम लॉंग कट झालेलं आहे. ठीक आहे, ऑलमोस्ट चढून आम्ही उतरलेलो आहे आता.
आता नाही झालं, आता टप्पा संपला, आता सपाट सपाट आम्ही.
चढून उतरलो ना आता. भाई 2-3 वेळा पडताना वाचलाय भाई. काय
वहिनीने सांभाळलेलं आहे.
हा, वहिनीने मजबूत सांभाळलेलं आहे.
मी हात दिलेला आहे असं बोला.
हा, वहिनीने हात दिलेला आहे, बरोबर.
वहिनीला धरली म्हणून हात द्यायचा नाही, किती राहिली.
फिटहाऊस केलं, फिटहाऊस, बरोबर ना. मगाशी वहिनीना भाईनी धरलं, बरोबर ना भाई. आता भाईला वहिनीने धरलं, म्हणजे फिटहाऊस केलं.
वहिनी खास भाईला सांभाळायला आले.
मग ऐकले नसते तुम्हाला ते कुठे कुठे जाऊन आले असते.
अजून पब्लिक येते,
एवढा क्रेज आहे.
एवढा क्रेज आहे. इकडून जाऊया, ठीक आहे. हा, इकडून जाऊया.
हा.
ते मामा आम्हाला बोलले 7 तरी वाजतात त्यांना डेली.
हे बघा ना,
सगळे म्हणजे सगळ्या माणसांना ते लोक इकडून संध्याकाळचं पाठवतात आणि त्याच्यानंतरच ते लोक जातात. त्यांना पण सेफ्टी वगैरे सगळं बघावं लागतं. डेली त्यांची ड्युटी असते. हे जागा चेंज होत असते, पण डेली त्यांची हीच ड्युटी. लोकांना गाईड करायचं, मार्ग दाखवायचा, कोण अति करत असेल त्याला कंट्रोलमध्ये आणायचं. फायनली आलेलो आहोत. चालून चालून एवढं कंटाळा, सगळ्यांना भुका लागल्यात. ऑर्डर दिलेली आहे आम्ही नॉनव्हेज थाली. माझी तोंड बघा,
ठीक आहे, मग मी त्या आईना बोललो की ते लोक खेळायला जाणार आहेत वहिनी
तो फोटो दाखव ना असा.
सगळ्यांना भुका लागल्यात.
लोक.
तसे आलो तिकडं, आता जेवायला बसतो.
बघूया आता जेवायला काय काय ते. ताव मारा रे सगळे, ताव. हे बघा आलेली आहे चिकन थाली. चिकन थाली आलेली आहे.
टायमावर आलं ना?
कुणाला घ्यायला आलं?
सुका आहे इथे, रस्सा आहे, भात आहे, दोन भाकरी दिलेले आहेत आणि हे सलाड आहे.
अजून मागच होते ते.
आले ते काय? आले आले.
हा, आलं आलं आलं.
आता बघूया टेस्ट कशी आहे. या तिन्ही भरला पाहिजे ना माझ्या. हां,
काय काय होते ते? टेस्ट कधीपासून टेस्ट टेस्ट.
टेस्ट एक नंबर आहे. आता जेवण झालंय, मस्त जेवण झालं मंडळी. चिकन सगळ्यांनी ताव मारला, मजा आली जेवायला, पोट भरून जेवलेलो आहेत. आणि आता बस परतीचा प्रवास असणार आहे.
रिटर्न येताना मग हालत खराब आहे.
सगळे थकलेले आहेत. चला आता भेटूया. बाई, हा मजा आली ना जेवायला?
जबरदस्त जेवण.
एक नंबर. सो चला मित्रांनो, एवढंच होतं. पुढच्या व्हिडिओसाठी असेच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.